हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर चला आता सकाळचे वाजलेत, किती वाजलेत पाहते थांबा. सकाळचे वाजलेत 9 आणि आत्ताशी आमची नाश्त्याची तयारी चालली. तर आयुषने ना कांदा चिरून दिलाय, कारण जोर लावून मला कांदा चिरता येत नाही ना. मग बघा कसा कांदा चिरलाय, छान बारीक दिसतोय का? खरं सांगू का, पहिले मी माझ्या मुलांना काम सांगायचे ना, आमच्या सासूबाईंना अजिबात आवडायचं नाही. म्हणायचे की नाही का पोरांना काम सांगते असं. पण म्हटलं काय नाही, मला मुलगी नाही ना, पोरच मदत करतील, पोरांनी नाही केले तर मग मला मदत कोण करणार? त्याच्यासाठी मग मी सवय लावली ना, तर त्यांनी मला एवढा कांदा चिरून दिलाय. म्हणत होता तुझ्या कांद्याने रडवलं का मम्मा मला. तर मस्त आता मी कांदा चिरलाय ना, तर म्हटलं कोथिंबीर मिरची वगैरे आपणच चिरून घ्यावी. तर कोथिंबीर धुवून घेते मी. खरं सांगू का, मला कोथिंबीरशिवाय ना पोहे म्हणजे करायलाही आवडत नाही आणि खायला आवडत नाही. ती अशी पिवळे पिवळे पोहे आणि त्याच्यावर अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर पेरलेली असली ना, आणि लिंबू नसलं ना तरी चालतं मला, असं काही नाही की लिंबू पाहिजेच पोह्यांबरोबर. तर ही भाजी दिसते का तुम्हाला? एकदम मस्त. काल वानोळा आली मी, ह्यांच्या मित्रांनी ना वानोळा आलाय मला. तर मस्त अशी लाल कोरूची भाजी छान मेथीची. ह्यांच्या मित्राची कोथिंबीर ते सॉरी मेथी उपटत होते ना, तेव्हा मग त्यांनी रात्री आणून दिली, थोडी सुकली होती. मग मी त्यांना पाण्यात ठेवली अशी. मग त्याने काय होतं माहिती आहे का, पाण्यात ठेवली ना की एकदम अशी टव करते, म्हणजे अशी एकदम टवटवीत होते, असं वाटतं आत्ताच उपटून आणली आणि त्यामुळं निवडायला आपल्याला आहे ना म्हणजे बरं पडतं जरा त्याच्यामुळं. आणि या शेंगा पण मी सकाळ सकाळ आयुषने ना शेवगा तोडला, म्हणजे मीच सांगितलं होतं त्याला, वरती गेलता डायरेक्ट, म्हणजे नाही का असे एकदम सरळ सरळ अशा 3 लाईननी अशा फांद्या डायरेक्ट सरळ वरती गेलता, एकदम वरती, म्हणजे दुसऱ्या मजल्यापर्यंत आलं आणि खालून काढायचं म्हटलं ना की त्या जमतच नव्हत्या काढायला. मग मी त्याला म्हटलं जाऊ दे आता पाऊस पण आता येईलच, त्यामुळे डाळून घे, म्हणजे नाही का फुटन चांगला पावसाच्या पाण्याने. तर एवढ्या शेंगा निघल्यात. हा वेगळा शेवगा आहे, जरा छोटे छोटे शेंगा वाटतात, मग गावरान आहे काय मला माहीत नाही, म्हणजे मी असंच बी आणून लावलं होतं की उन्हामुळे ह्या अशा बारीक बारीक येतात, मला काही माहीत नाही. तर चला मी आता मस्त. तर जसं जसं लोकांना कळतं आहे ना की मी आजारी होते, आता महिना होऊन गेला आहे, तरी ज्यांना भेटायला यायचं म्हणजे उशिरा कळले ना माझं ऑपरेशन झालं ते सगळे असे म्हणजे काल पण आले होते एक जण, तर म्हणजे नाही त्यांच्या घरी म्हैस वगैरे आहे ना, आता आम्ही म्हशीचं दूध विकतच घेतो. मग ते ना दरवेळेस आले ना, म्हणजे कसे पण होते सहज जरी आले ना तरी म्हशीचं दूध घेऊन येतात एक बॉटलभर 1 लिटरची. तर काल त्यांनी दूध आणलं होतं, तसं मी पण 1 लिटर दूध घेते रोज, आणि हे 1 लिटर म्हणजे जास्त झालं तर म्हटलं चला ह्या दुधाचं सगळं आपण आहे ना दहीच लावून टाकू. तर मी तुम्हाला दाखवते, मी दही लावले काल आणि किती छान दही लागले बघा, एकदम मस्त. तर हे बघा एकदम असं बर्फीसारखं दही निघते बघा.
हे बघा, तर याच्यासाठी जास्त काय नाही, याची ट्रिक सांगते. दूध तापवलं ना, दूध आहे ना म्हणजे असं कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम आहे ना, तेच त्याच्यात 1-2 चमचे मुरवून टाकायचं पोहे खायचे आणि असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून आहे ना, जेणेकरून थंड हवा त्या पातेल्याला लागणार नाही ना, तिथं ठेवणार, म्हणजे ठेवायचं आउटसाईडला. आता मी तिथं डब्याच्या मांडण्यावर डब्यावर ठेवते, कारण माझी किचनची खिडकी रात्रभर उघडीच असते, आता गरम होतं ना, त्याच्यामुळे गार हवा लागू नये म्हणून आहे ना, मग त्याच्यासाठी मी तिकडं ठेवलं होतं आणि मस्त सेट झालं आहे दही. तर बघा एकदम भारी. तुमचं पण असं दही जर सेट नसेल ना तर होत व्यवस्थित लागत नसेल ना, तर अशी ही ट्रिक वापरून नक्की बघा की तुम्हाला रिझल्ट पाहायला भेटेल. हे बघा एकदम बर्फीसारखे वड्या दिसतात एकदम दह्याच्या. तर चला आता हे दही व्यवस्थित झालं आहे, आता बाहेर जास्त वेळ काय ठेवत नाही मी, आता फ्रीजमध्ये ठेवून देते त्याला, कारण जास्त वेळ ठेवलं उन्हाळ्याने जास्त आंबट होतं आणि मला दही खायला खूप आवडतं दुपारचं ना, मग त्याच्यामुळे मग त्यात साखर टाकायला लागते जास्त आंबट झालं आणि थोडंसं कमी आंबट असलं ना की मग तसंच खाता येतं. तर मी आधी दही फ्रीजमध्ये ठेवते. चला म्हटलं आता सगळं कांदा कोथिंबीर मिरची सगळं चिरून झालं आहे आणि पोहे पण छान भिजलेत. म्हटलं चला आता नाश्ता करून घेऊया, कारण आज आहे ना नाश्त्यासाठी पोहेचा बेत केला आहे मगाशीच तुम्ही पाहिले. तर आधी आहे ना मी शेंगदाणे तेलामध्ये ना मस्त असे कडक भाजून घेते, जेणेकरून ते छान असे पोह्याबरोबर खाताना आहे ना पोह्यांच्यात मस्त असे कुरकुरीत लागतात. प्रत्येकाची मेथड वेगवेगळी असते, काही जण डायरेक्ट नंतर पण टाकतात, काहीतरी शेंगदाणे पण खात नाही, प्रत्येकाच्या आवडीनुसार नाही का शेंगदाणे वगैरे टाकतात. त्याच्यानंतर जसे नॉर्मल पोहे करतो ना तसेच मी सगळ्यांसारखे नॉर्मलच पोहे केलेत. फक्त आहे ना फोडणीमध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि थोडीशी साखर पण घालते मीठ घातल्यानंतर, जेणेकरून पोह्यांना आहे ना टेस्ट खूप छान येते. आणि टेस्ट करून बघितले पोह्यांना मीठ बरोबर तर आहे ना, त्याच्यानंतर पाहिलं तर मस्त मीठ वगैरे सगळं बरोबर झाले, साखर मीठ वगैरे मिरची सगळंच. त्याच्यानंतर मस्त 2 डिशमध्ये पोहे घेतले आणि छान असे सजून घेतले बघा. आता आयुष आणि मी आम्ही दोघंच आहे नाश्त्याला, मी मगाशी सांगितलं. आणि छान असे पोह्यांची प्लेट सजून घेतल्यानंतर खायला पण मजा येते, हो की नाही. म्हटलं चला आधी आयुषला पोहे दिले खायला. तर बघा साहेबांचं काय चाललंय आता, काही सध्या नाही का शाळा नाही कॉलेज नाही काहीच चालू नाही, सुट्ट्या आहेत, त्यामुळे मस्त सुट्ट्या एन्जॉय करते. उठलं की मोबाईल, झोपेपर्यंत मोबाईल, काय दुपारी क्लासला जाईन ना तेवढंच त्या मोबाईलला आराम असतो. त्याच्यानंतर मी पण पोहे घेतले तर पोहे एकदम छान झालेत बघा. या पोहे खायला सगळेजण. पोहे खाल्ल्यानंतर आहे ना आज जरा मला आहे ना थोडंसं माझा नाही का किचन आणि थोडंसं हॉल डेकोरेट करायचं आहे. तर काय करणार आहे मी तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच की नक्की मी काय करणार आहे. पोहे खाऊन झाल्यानंतर आहे ना म्हटलं चला आधी किचन आवरून घेऊया, कारण मला आहे ना तो मनी प्लांटचा वेलवरती आणून आहे ना थोडंसं डेकोरेशन करायचं आहे हॉलमध्ये, की सध्या म्हणजे नाही का TV unit बनवल्यापासून त्याला काही सजावटच केलेली नाही आहे. म्हणजे तसंच आहे ते घरात जेवढं होतं ना शोभेचं सामान तेवढंच मी ठेवलं आहे त्याच्यावरती. आणि बाहेर पण आणायला मी काही गेले नाही आजारी असल्यामुळे. तर आधी ना किचन वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतलं. आणि सगळ्यात कंटाळवाणं काम म्हणजे ना मला आहे ना ही घासलेली भांडी ट्रॉलीमध्ये ठेवायची ना फार कंटाळा येतो. मी भांडी घासायला किती पण घासीन, पण ही जिथल्या तिथे ठेवायचं म्हटलं ना की कंटाळा खूप येतो. पण काय करणार, मलाच ठेवावे लागतात, रोजचंच काम येते. आणि सगळी भांडी व्यवस्थित जागच्या जागी ठेवून. हा मनी प्लांट आहे ना जिन्यात तिथं कॉर्नरवर थोडीशी जागा आहे ना तिथं ठेवला होता मी. आणि आता कसं झालं आहे माहिती का, उन्हाळा आणि रस्त्याने गाड्या येतात जातात ना सारख्या, त्याच्यामुळे याच्यावर एवढी धूळ बसली होती. त्याच्यामुळे मी आधी पहिलं आहे ना आतमध्ये आल्यावर आहे ना तुम्ही पाहिलं असेल आधी सगळा धुवून घेतला वेल स्वच्छ, कारण त्याच्यावरची धूळ पण तसं म्हणजे धुवायलाच लागते, त्याच्याशिवाय वेल पण चांगला ग्रोथ करत नाही. तर खाली मी पाईपाने किंवा मग स्प्रे बॉटलने नाही का असं धुत असते, पण एवढं काही स्वच्छ जे नळाखाली जो वेल स्वच्छ धुतला जातो ना तसा काही धुतला जात नाही तो. तर इथे छान स्वच्छ धुवून घेतलं, एकदम हिरवा हिरवा दिसायला लागलाय बघा. त्याच्यानंतर ना म्हणलं आता ज्या सगळ्या मोठ्या मोठ्या फांद्या आहेत ना त्या आधी म्हणजे वेली त्या कट करून घ्यावा, की कारण आहे ना त्याचंच मला म्हणजे ग्लासमध्ये आणि छोट्याशा बरण्या आहेत माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवते. तर ह्या बरण्या आहेत ना ह्या नाही का अशा चिनी मातीच्या बरण्या आहेत आणि त्याला झाकण पण आहे बघा वरतून, ते नंतर व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर सगळे आता हे सरबताचे ग्लास भरपूर आहेत माझ्याकडे. चला म्हटलं काहीतरी घरातल्या घरात नाही का, घरात तसं आपल्या भरपूर सामान असतं ज्याचा आपण नाही का काहीतरी वेगवेगळं यूज करू शकतो, की सरबताचे ग्लास मनी प्लांटचे पानं ठेवून नाही का झाडं ग्रोथ करायला उपयोग होईल आणि घरात एकदम छान पण दिसेल ना, एकदम भारी हिरवं हिरवं म्हणून. तर जास्तीचे ग्लास म्हणजे जवळजवळ ना 2-3 डझन ग्लास आहेत माझ्याकडं. आता तुम्ही म्हणता ना एवढे ग्लास कसं काय घेतले एकदम, तर ते कसं झालं आहे ना पूजेला आलेले जे ग्लास आहेत ना सगळे छान होते आणि मग याला त्याला मग देण्यापेक्षा मग मी काय केले ते ठेवून घेतले, की ज्याला म्हणजे काय म्हणतात ना राहू द्या नंतर याच्या त्याच्या पूजेला द्यायला होईल म्हणून, तसं काय ठेवले नाही मी, जे छान छान आहे ते सगळंच ठेवून घेतलं.
वापरायला काढले त्याच्यामुळं. तर मी आधी सगळं धुवून घेतले बघा. आता वेल कसा कट करायचा आहे ते पण मी व्हिडिओमध्ये पाहिले आणि ते व्हिडिओमध्ये पाहूनच म्हटलं चला आपण पण तसंच पद्धतीने कट करूया, जेणेकरून आहे ना त्याला छान असं एक पान सोडून आहे ना जे असं डोळा दिसतोय ना तेवढं कट करायचं तिथून, म्हणजे जे पान आहे ना तिथून पाण्यात ठेवल्यानंतर तिथून त्याला नवीन कोंब फुटणार आणि नवीन ग्रोथ होणार त्याची वेलाची. तर असं सेम ते पाहिल्यानंतर मी तसंच कट करून घेते बघा छान. आणि बाकी आहे ना तो कुबेराक्षी झाड आहे म्हणून माझ्याकडे ते पण भरपूर उंच झाले, म्हणजे माझ्या ना कमरेपेक्षा उंच झाले, त्याचे पण 2-3 काड्या आणल्यात. आणि स्नेक स्नेक काय म्हणतात ना स्नेक प्लॅन्ट, त्याला तर गावाकडे आमचं वेगळंच नाव आहे, आता ते नाव नाही सांगत मी. असं म्हणायचे की ते लावल्यानंतर आहे ना साप वगैरे येत नाही, पण असं काही नाही आहे, फक्त ते झाड सापासारखं दिसतं म्हणून स्नेक प्लांट म्हणतात त्याला. तर बघा मी छान असं नाही का कट केलेलं सगळं असं ग्लासमध्ये याच्यात ठेवल्यावर किती सुंदर दिसते बघा. तर ह्या ज्या म्हणजे गोट्यासारख्या चपट्या, तर त्या कशा ठेवा, आता ग्लासात तर काय दिसणार नाहीत, म्हटलं मोठ्या बाऊल ठेवला ना पाण्याने भरून त्याच्यात भरून ठेवा. तर आधी ना मी छोटे छोटे जे बरण्या आहेत त्याच्यात सगळे कट केलेले कटिंग सगळे आधी ठेवून घेते. आणि 3-4 दिवसामुळे याचं पाणी पण बदलायला लागणार. आता हे काम वाढवले म्हणजे आता ते पण काम वाढले मला की 3-4 दिवसांनी रोज पाणी बदलायचं, ग्लास स्वच्छ धुवून घासून घ्यायचे, परत ते सगळं नवीन ठेवायचं. आणि हे कुबेराक्षी पौधा मगाशी सांगितलं ना, ते असं म्हणतात की हे झाड लावल्याने आपल्या घरात नाही का लक्ष्मी येते, असं काय काय बरंच काय काय यूट्यूबला दाखवलं जातं, असं दाखवलं जातं. मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये पाहते ऐकते. तर हे झाड बऱ्याच दिवसापासून म्हणजे माझ्याकडे 2 कुंड्या आहेत, तर माझ्या कमरेपेक्षा पण उंच झाले ते झाडं. आणि हे आहे स्नेक प्लांट. तर हे पण आहे ना मी व्हिडिओमध्येच पाहिलं होतं की असं व्ही आकाराचं कट केलं ना की याच्यातून मुळे येतात असं पाहिलं होतं पाण्यात ठेवल्यावर. म्हटलं चला आपण पण पाहूया खरंच मुळे येतात का याला. तसं मी कुंडीतच लावलेले, पण मला पण बघायचं आहे की जे बरंच काही व्हिडिओमध्ये दाखवतात की पाण्यात ठेवून याला मुळ्या वगैरे फुटतात. तर बऱ्याचदा असं होतं की मी पाण्यात ठेवते झाडं काही आणि ते असे पाण्यात ठेवून येणं रोज सडून जातात. त्यामुळे म्हटलं चला आपण पण करून बघूया की खरंच मुळ्या फुटतात की काय फेक व्हिडिओ आहे काय नाही का, आपल्याला पण कळेल. आणि ह्या पानांना पण मी बऱ्याचदा तुम्ही पण पाहिलं असेल की मुळ्या फुटलेल्या दाखवतात पाण्यात ठेवल्यानंतर. तर म्हटलं चला ते पण करूया, करून पाहूया, फुटल्या तर चांगलंच आहे, मग आणखी आपल्या कुंडीतल्या झाडांची गर्दी वाढेल, म्हणजे नाही का कुंड्या आणून मी त्यांना नवीन छान ग्रोथ करायला मोठ्या कुंडीमध्ये लावेल. तर हा आता मनी प्लांटचा वेल एकच मोठा राहिला, तर तो काय करावं मला सुचत नव्हतं. नंतर म्हटलं चला याचे पण आहे ना कटिंग करूनच हे मोठ्या ग्लास काचेचा मग आहे त्याच्यामध्ये आपण ठेवून देऊ. असं होतं ना बऱ्याचदा असं काही करायला लागले ना कन्फ्युजन होतं. आणि खरंच ज्या स्पीडमध्ये मी तुम्हाला दाखवते त्या स्पीडमध्ये जर आपलं खरंच काम जर होत असतं तर सगळे कामं किती पटापट झाले असते, हो की नाही. 10 माणसाच्या जागेवर एकच माणसाने काम केलं असतं. तर बघा फायनली सगळं ग्लासमध्ये ठेवले आणि खूप म्हणजे खूपच सुंदर दिसते, डोळ्यांना अगदी भारी वाटते. मला तर वाटते, तुम्हाला वाटते की नाही मला कमेंट करून सांगा. किती छान छान किचनवर माझ्या ग्रीन ग्रीन दिसते बघा, त्याच्यात मेथी पण छान ग्रीनमध्ये मस्त दिसते. तर हे बघा हे आहे ते झाकणं ढक्कन त्याची त्या भरण्यांची, की जेणेकरून त्याच्यात आहे ना मी आधी दालचिनी वगैरे ठेवायची, पण ते तसंच होतं ना. म्हटलं चला असा काही त्याचा यूज करूया की जेणेकरून आपल्या हॉलची थोडीशी नाही का म्हणजे डेकोरेशन केल्यानंतर हॉल थोडासा छान दिसेल म्हणून.
तर आता याला मुळ्या फुटेपर्यंत मी ठेवील की कुंडीत लावेल मलाच माहीत नाही, कारण माझं आहे ना सारखं असं मन चलबिचल चालू असते, असं असं फिक्स असं ठरत नाही की याच्यातच ठेवू की काय. आता याला मुळ्या फुटल्या कदाचित मी कुंडीत पण मोठ्या लावू शकेल, कारण जेवढा मनी प्लांट पाण्यात जेवढा ग्रो करतो ना, पाण्यात जेवढा ग्रो करतो ना त्याच्यापेक्षा जास्त तो मातीमध्ये करतो. तर ही उरलेला म्हणजे कुंडी आहे ना मी फ्रीजवर ठेवून दिली. आता इथं पण मी किती दिवस ठेवेल माहीत नाही, की तिची पण जागा चेंज होऊ शकते, असं चालू असतं. मी काय करते माहिती का, सगळीकडे ठेवून बघते कुठे ठेवून काय छान दिसते ना, असं माझं सारखं चालू असतं. आता बघा हा केक टर्नर आहे ना, म्हणलं याचा पण काहीतरी उपयोग करू, तर त्याच्यावर मी असं सगळं मांडून बघितलं, म्हटलं किचनवर छान दिसते का नाही बघावं. तर किचनवर ठेवायला काय नाही बरं का, पण काय होतं माझं काम आहे ना असं घाईघाई चालू असतं गडबडीत, त्यांना असं वाटतं काचेच्या वस्तूंना जर चुकून धक्का लागला तर सगळंच पडेल आणि फुटेल. तर फक्त मांडून पाहिलं आणि असं फिरून फिरून पाहिलं तर खूपच छान वाटते. पण किचनवर जास्त गर्दी मला आवडत नाही, मला असं किचन वाटाय ना मोकळाच लागतो काम करताना नाही का सुटसुटीत, त्याच्यामुळं. तर आधी ना म्हटलं चला TV युनिटच्या तिथली ना आधी धूळ पुसून घ्यावी, कारण भरपूर धूळ असते बघा. माणूस म्हणतो ना जेवढं आपण सोयी करतो ना तेवढं काम वाढतं. आता हे केलंय TV unit, बाकी सगळं सामान व्यवस्थित राहतं, पण त्याच्यावर एवढी धूळ येऊन बसते ना, कारण गॅलरीचा दरवाजा माझा आहे ना दिवसभर उघडा असतो. आणि ही जी झाडं ठेवती ना ही मिशोवरून मागवलीत मी 140 रुपयाची, काहीतरी 8 झाडं आहेत ती छोटी छोटी, आणि ती नुसतीच ठेवलेली, त्याला वेट अजिबात नाही. त्याच्यात पण मला व्हाईट सिमेंट असं मिक्स करून टाकायचे, जेणेकरून आहे ना ती अशी जरा वेट म्हणजे वजन होईल त्याला, आणि ते थोडंसं जरी हवा जरी लागली ना तरी ते लगेच खाली पडतात पटापट. तर बघा असे मी हॉलमध्ये आणून ठेवले TV युनिटच्या इथे. तर खरंच छान वाटते की नाही, मला तर वाटते, तुम्हाला कसं वाटते पाहायला ते कमेंट करून मला नक्की सांगा. असं बऱ्याचदा म्हणतात की नाही का, बरेच जण मला म्हणतात तू तुमचं घर एका साईडला आहे, तुला घरात कसं काय करमतं. तर हे बघा असं काय माझं दिवसभर चालू असतं घरात, काहीतरी वेगळं करणं किंवा काहीतरी काम काढून ते काम करत बसणं, कामात वेळ निघून जातो, त्यामुळे असं करमायचं वगैरे किंवा कुठेतरी गप्पा मारायला जायचं याची काही गरज पडत नाही. बघा ते हे बघा सगळं छान मांडल्यावर किती छान दिसते. आणि हा थोडासा वेल उरला होता तर एक बॉटल कट केली आणि त्याच्यामध्ये ना मी असं पाणी ठेवून हे पण आहे ना इथं किचनवर ठेवले बघा. तर ते पण किती क्यूट दिसते ना, एकदम भारी दिसते हिरवं हिरवं. तर तुम्हाला कसं वाटतंय बघा. बऱ्याच जणांना नाही का किचनमध्ये झाडं लावायला आवडतात, मला पण आवडतात. बघा हे दोन आहे ना बरण्या मी इथंच ठेवल्यात खिडकीत, त्या पण एकदम सुंदर दिसतात हिरव्या हिरव्या, भारी वाटते पाहायला. तर बाकीचं ना हॉलमध्ये मी जे पहिलं होतं ना मगाशी सांगितलं तसं पहिलं घरात जेवढं सामान होतं ना माझं शोकेच्या वरती काचेत ठेवलेलं तेवढंच याने मी बाकीचं सजवले. फक्त हे खाली तुम्हाला मिशोवर मागवलं ना तेवढंच नवीन मी मागवले, अजून काही मी बाहेर गेले नाही त्याच्यामुळे काही मागवलं नाही. आणि देवपूजा पण मगाशीच आवरून घेतली बघा, मोगऱ्याला छान फुलं आली होती 9-10, ती पण मी देवाला ठेवली. आणि इथं टिपवाई मात्र मोकळाच होता, म्हटलं चला याच्यावर पण 2-3 झाडं ठेवूया. तर याच्यावर पण मी 2-3 झाडं ठेवले. एक स्नेक प्लांटची छोटी कुंडी आहे आणि मनी प्लांटचं तो बाऊल आहे ना जग, तो एक ठेवला आहे, तर इकडं ठेवला आहे. तर आता आयुष मला म्हणत होता, अगं मम्मा छोटी मुलं कोणी आले तर पाडून टाकतील. म्हटलं नाही पाडत, कोणी मुलं आले तर मी लक्ष ठेवत जाईल नाही का, घेणार नाही वडणार नाही याच्याकडं. तर मग त्याच्यानंतर ना मी दळण दळलं होतं बाजरीचं आणि दरवेळेस दळण दळायचं म्हणलं ना की गिरणी मला गॅलरीतच आणायला लागते बघा, कारण काय होतं घरात आहे ना कोंडून कोंडून आणि सगळं नाही का असं फुपाटा उधळतो ते गिरणीचं चालू केले ना की पिठाचं, आणि मग सगळ्या घरात जाळ्या पण होतात ना, त्याच्यामुळे होतो थोडासा त्रास. पण मी शक्यतो दळण दळायला आहे ना गिरणी गॅलरीतच घेऊन येते, जेणेकरून बाहेरच्या बाहेर हवेत आहे ना तो धुराळा निघून जातो. आणि बऱ्याचदा काय होतं ना दळण दळलं का ह्या स्टीलच्या पायपांवर पण आहे ना अशी धूळ बसते ना, त्याच्यामुळे मला ते असं पुसून घ्यायला लागतं कपडे वाळत घालायच्या आधी. आणि रोडच्या साईडला आहे ना बाहेर गॅलरीत, त्याच्यामुळे पायपावर धूळ असते, त्यामुळे रोज पुसूनच घ्यायला लागतं कपडे वाळत घालायच्या आधी. तर ही कपडे आहे ना मी रात्री धुतली होती, म्हटलं नाही का जास्त झाली ना मशीनला जास्त कपडे लावता येत नाही, तर रात्रीत ऊन एवढं होते ना तर रात्रीचं सुद्धा कपडे पूर्ण वाळून जातात मशीनला धुतल्यानंतर. मग त्या पण मी घड्या करून घेतल्या. आणि असं काहीतरी माझं दिवसभर काहीतरी चालू असतं बघा. तर कसा वाटला माझा डेली व्लॉग तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण आवडतात का झाडे लावायला, घरात झाडांनी घर सजवायला, ते पण मला कमेंट करून सांगा. फुलं तर मला एवढी प्रचंड आवडतात ना की मी शब्द सांगू शकत नाही खूपच. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, माझे व्हिडिओ पाहणारे जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.